नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण वेगवेगळे 3 स्प्रे दिले, 3 कॉम्बिनेशन दिले. म्हणजे एक मॅजिक स्प्रे दिला, एक मेजर स्प्रे दिला आणि तिसरा आपण मास्टर स्प्रे दिला. मॅजिक स्प्रेचे इतके खतरनाक रिझल्ट आपल्या सगळ्यांना मिळाले की आपण त्याचा वापर अनिर्बंध करायला लागलो. परंतु अनेक लोकांना अशी शंका यायला लागली की हा टोमॅटोवर चालेल का, हा कोथिंबीरवर चालेल का, हा तुरीवर चालेल का, हा मक्यावर चालेल का, हा हरभऱ्यावर चालेल का, हा भाजीपाल्याच्या ज्या सगळ्या भाजीपाला आहे म्हणजे वांगे असतील, टोमॅटो असतील, कोबी असेल, फ्लावर असेल, भोंगी मिरची असेल, त्याच्यावर चालेल का? ह्या अशा अनेक बागायतदारांचे प्रश्न या लागले आणि ह्यात काय मिसळून मारावं लागेल ह्याच्यावर सुद्धा बागायतदार विचारायला लागले, म्हणजे शेतकरी बंधू विचारायला लागले. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. धनिया, धनिया म्हणजे धन, कोथिंबीर उगवते, 2 पानावर येते, एक ह्या बाजूला डाळ असते, एक ह्या बाजूला डाळ असते, ते दुधल आहे आणि त्याच्यावर एक पान येतं, ते कोथिंबीरीचं पान आपल्याला दिसतं. बंधूंनो, ह्या स्टेजला जरी मॅजिक स्प्रे दिला तरी कोथिंबीर जळत नाही. म्हणजे बघा, ह्या स्टेजला कोथिंबीर अत्यंत नाजूक पीक आहे. 20-20 एकराच्या प्लॉटवर आपण हे स्प्रे दिलेत. मॅजिक स्प्रे म्हणजे काय, 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड, ब्लायटॉक्स वगैरे कोणतेही जे स्वस्त आहे ते घ्या आणि 200 ग्रॅम M25, 100 litre पाण्यासाठीचं प्रमाण. टोमॅटोच्या फ्लावरिंग स्टेज मुद्दा सुद्धा ह्या चालतो, कारण त्यातल्या कॉपर विषयी जी तुमची भीती आहे त्याच्यावर मी मोरचूद बोलतोय, ह्या विषयात मी बोललेलो आहे. पण वेलीला कॉपर सुद्धा लागतो किंवा गरजेचा असतो कोणत्याही पिकाला, कारण ते मॅंगनीज बरोबर श्वसन क्रियेत काम करत असतो आणि जे फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषणमध्ये प्रोटीन्स तयार करण्यामध्ये कॉपर अनेक प्रकारचे एन्झाईम्स तयार करत असतं, त्यामुळं त्या काळात सुद्धा कॉपरची गरज असतेच. त्यामुळं फ्लॉवरिंग स्टेजमध्ये कॉपर चालत नाही हा जो अपप्रचार आहे तो चुकीचा आहे. मी मोलसूच बोलतोय, ही पोस्ट ऐका, त्यात तुम्हाला मी सगळं सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं मॅजिक स्प्रे फक्त टोमॅटोलाच नाही तर तुमची जी कोणती महागडी पिकं असतील त्या सगळ्या महागड्या पिकांना मॅजिक स्प्रे चालतो, कोणत्याही स्टेजला चालतो.
लक्षात आलं? त्यामुळे मॅजिक स्प्रेचा वापर नेमकेपणानं करायचा प्रयत्न करा. आपण मेजर स्प्रे दिला. मेजर स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी 200 ml यश अल्फा आणि 100 ग्रॅम M45 असा स्प्रे दिला. त्यानंतर मास्टर आपण स्प्रे दिला, भुरीसाठी अत्यंत चांगला चालतो. 100 लिटर पाणी 30 ते 40 ml score दिलं, 50 ml फॉलिक्युअर दिला. फॉलिक्युअर मिळत नसेल तर कोणतंही दुसरं घ्या, पण आता फॉलिक्युअर मिळतंय. 100 ग्रॅम सल्फर आणि 10 ग्रॅमपासून 50 ग्रॅमपर्यंत कॅपटॉप, म्हणजे पिकाच्या अवस्थेनुसार रेसिड्यू राहत नाही आहे. आलं लक्षात? रेसिड्यू राहणार असेल तर त्याची काळजी घेऊन मारण्याचा प्रयत्न करा. सगळ्या पिकांना नुसत्या एवढ्या स्प्रेवर बागा किंवा आपले माळवं अत्यंत चांगली येतात. मॅजिक स्प्रेमधूनच कीटकनाशक द्या. आपलं ग्रीन मॅजिक आणि ग्रीन सिलिका दिला तरी चालेल, कोणतंही कीटकनाशक दिलं तरी चालेल. त्यात मिसळू का म्हणून फोन करायची सुद्धा आवश्यकता नाही, बिनधास्त द्या. बागायतदार बंधू किंवा शेतकरी बंधू, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीला नक्की सहकार्य करा. चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, इतरांनाही सांगा. आणखी कोणत्या विषयावर चर्चा करावी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला संवाद तर नक्की लाईक करा. धन्यवाद.